ओय, तुम्ही उड्या का मारताय?
तुमचा एक नंबर आला.
कशामध्ये? कशात एक नंबर आला सांगा मला.
माहिती नाही पेपरामध्ये.
कुठे पेपर? कुठे पेपर? हे पेपर आहे का? हे पेपर नाही, हे ट्रेनिंग झाले. बघा, मी मागे नव्हती शाळेमध्ये 4 दिवस, आठवतं का? तुम्ही मला विचारलेलं, मॅडम तुम्ही कुठे गेलेल्या?
मॅडम रात्री इथे आलेले ना.
तुम्ही विचारलं का नाही? हा, रात्री आलेली. तुम्ही विचारलं की नाही मला? मग ऐका ते, हे जे आहे हे काय असतं? प्रमाणपत्र. काय असतं हे प्रमाणपत्र? म्हणजे मी हे ट्रेनिंग, हे प्रशिक्षण असतं, हे पूर्ण केलेलं आहे, त्याचं ते सर्टिफिकेट प्रमाणपत्र मला दिलेलं आहे. माझा काही नंबर वगैरे आलेला, त्यामुळे तुम्ही उड्या मारू नका. हा? कुठे आला एक नंबर? कुठे हे? अरे तो नंबर नाहीये, ती आमची बॅच होती ना, एक नंबर बॅच. पहिल्यांदा माझ्या पहिल्या बॅच मध्ये मी ट्रेनिंग केलं ना, तर त्याचा नंबर आहे तो. ए बरं ठीक आहे, माझा नंबर आला, मग आता मला काहीतरी बक्षीस द्या. चला या लगेच 1000 बक्षीस कुठून आणलं गे? आता गेलेली तू? काय आहे? मांजर. बघा मला मांजर देते बक्षीस मध्ये. बघा प्रांजलने मांजर दिली, पण तू तुझ्यासाठी आणली नाही. सॉरी सॉरी, प्रांजल तर इथे आहे नाही का, मला वाटलं प्रांजलनीच दिली. आणि ही तर तुझ्यासाठी आणली ना तू, मग मला का देते? मग तुला आता तुझ्याकडे पैसे आहेत? पण माझा नंबरच नाही आला तर कसं काय बक्षीस? हो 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 हो. बरं ठीक आहे ठीक आहे, हे राहू दे, तुझ्याकडे राहू दे, नंतर घेऊया. हां
मॅडम मी बघा भूत. मॅडम मॅडम भूत, मॅडम भूत, मॅडम.
परे काय करती?